नंदुरबार जिल्ह्यातील दक्षिणकाशी म्हणून ओळख असलेल्या प्रकाशा येथे कार्तिकी स्वामी मंदिर एका दिवसासाठी उघडण्यात आलं. कार्तिक स्वामीचे मंदिर वर्षातून एकच दिवस दर्शनासाठी उघडत असतात. कार्तिकी स्वामी मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे गणपती आणि कार्तिक स्वामी यांची एकाच मंदिरात मूर्ती आहे. मंदिर रात्री उशिरा उघडण्यात आला असून रात्री बारा वाजेपर्यंत भाविकांना दर्शनासाठी हे मंदिर खुला राहणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील दक्षिणकाशी तीर्थक्षेत्र म्हणून ओळख असलेल्या प्रकाशा येथील कार्तिक स्वामींचे मंदिर वर्षातून एकाच दिवशी उघडते. आज कार्तिक पौर्णिमे असल्याने भाविकांसाठी खुले करण्यात आला आहे. मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी एकच गर्दी केली होती. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात गणपती आणि कार्तिक स्वामी यांची स्वयंभू अशी मूर्ती आहे. एकाच पाषाणात या दोन्ही मूर्त्या कोरण्यात आल्या आहेत. अहिल्याबाई होळकरांनी हे मंदिराचे बांधकाम करण्यात आला असल्याचा बोला जात. हे मंदिर रात्री उशिरा उघडण्यात आला असून मंदिर रात्री बारा वाजेपर्यंत कृतिका नक्षत्र संपेपर्यंत उघडे राहणार आहे. येणारे भाविक हे कार्तिक स्वामींच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने येतात. खास करून महिलांची संख्या लक्षणीय असते. या दिवशी भाविक मोराचे पीस घेऊन कार्तिक स्वामींच्या मूर्तीला स्पर्श करून एक तेथे ठेवतात. या मंदिरात महाराष्ट्रसह शेजारी नसलेल्या गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यातील भाविक दर्शनासाठी येत आहेत. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.